भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडा की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. स्वराज्याचे सरसंस्थापक यांना मानवंदना अर्पित करतो आणि राज्याचे बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर राजेंद्र गावितजी, ज्यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली आहे, ते आपले लाडके उमेदवार डॉक्टर हेमंत सवराजी, मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार श्रीनिवास वनगाजी, रमेशदादा पाटीलजी, संदीप धुर्वेजी, अशोक उईकेजी, जिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूतजी, आनंदभाई शहा, सन्माननीय विश्वनाथ पाटीलजी, कुंदन संखेजी, समीर मोरेजी, सुरेश जाधवजी. आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचा कधी विचार कुठल्या पंतप्रधानांनी केला नव्हता. या ठिकाणी आमच्या कोळी बांधवांकरता नीलक्रांती सारखी योजना मोदीजींनी आणली आणि या योजनेच्या अंतर्गत नवीन जेटी तयार करण्याचा विषय असेल, नवीन बोटी देण्याचा विषय असेल, नवीन फिशिंग हार्बर तयार करण्याचा विषय असेल, या ठिकाणी 2014 ते 2024 मध्ये सर्वात जास्त जेटी, सर्वात जास्त फिशिंग बोटी, सर्वात जास्त फिशिंग हार्बर या महाराष्ट्रात तयार करण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी झालं आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात मत्स्य दुष्काळ कसा दूर करता येईल याची उपाययोजना मोदीजींनी केली आणि आमचा या ठिकाणी व्यवसाय करणारे जे कोळी बांधव आहेत यांना देखील त्या ठिकाणी सुलभ लोन मिळालं पाहिजे, त्याला शेतीचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याकरता वेगळं मंत्रालय झालं पाहिजे. हे सगळं करण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या मोदीजींनी केलं. आज अनेक लोक येतात आणि खोटं बोलतात. कोणी म्हणतं या ठिकाणी मासेमारी करणाऱ्यांचे गावच उठवणार आहे, कोणी म्हणतं मासेमारीवर बंदीच येणार आहे. अरे जोपर्यंत नरेंद्र मोदीजी आहेत, आमचे पारंपरिक मासेमारी करणारे कोळी बांधव असतील, इतर बांधव असतील, इनका बाल भी कोई बाका नहीं कर सकता. त्यांचा व्यवसाय वाढवण्याचं काम, आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं मालकी देण्याचं काम, त्यांना पट्टे देण्याचं काम, त्याच ठिकाणी त्यांना वसवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आज होत आहे.
भविष्यातही कोणी त्यांना हलवू शकणार नाही, अशा प्रकारचे त्यांचे कागदपत्र आणि डॉक्युमेंट आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होत आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोठ्या प्रमाणात समाजातल्या प्रत्येक घटकाला फायदा देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालं.